ती दुसऱ्याला डॅमेज करू नका. तुम्ही इतर सगळ्यांच्या क्लिपा टाकल्या तर चालतील, पण कीर्तनकाराचं कीर्तन युट्यूबला टाकणाऱ्याला एखादी ओवी तरी ज्ञानेश्वरीची आली पाहिजे किंवा एखादा अभंग तरी त्यांना हरिपाठातला म्हणून दाखवला पाहिजे, तरच त्याला आमच्या चुका काढायचा अधिकार आहे. फक्त पैसा मिळतो म्हणून समोरचा डॅमेज करायचा हे मजा नाही. हा, त्यामध्ये मागची लाईट परत चालू दे त्या कॅमेऱ्यातली लाल.
नाही, स्क्रीनचा चालू ठेवा, पाठीमागचा बंद करून.
फक्त स्क्रीनचा चालू ठेव, बाकीचं बंद करती लाल लाईट.
ते मागचा कॅमेरा काढून घ्या पाठीमागचा. आणि
तो चमकत आहे तो स्क्रीनवाला इकडे आहे, तिकडे कुठे गेलाय?
ते दोन कॅमेरे.
दोन हा काय एकच काढून घेते. हा येतेच लफडे निस्तारानं भाऊ मला. तुम्ही काय लगेच, तुम्ही लगेच लगेच उद्या सकाळी क्लिप इंदुरीकरांनी खिल्ली उडवली, दिले ठोकून आमचं. आम्ही आहेत निस्तारायला. अख्खं कीर्तन कधीच नाही टाकायचं युट्यूबला. इकडलं एक घ्यायचं, इकडलं एक घ्यायचं आणि ओरिजिनल गेम करायचा. विठाला विठाला आवाज येते ना? हा बस, हा बस. आता कीर्तनाला सुरुवात करतो. फक्त 3 शब्द पाळायचे आहेत. पहिली सूचना, खरमरीत बसायचं आणि बोलायचं. बोललं तर कीर्तन कळेल, नाही तर तुमचं आणि आमचं सूत्र बसणार नाही. अभंगाला झाली सुरुवात. आता फक्त पटापटा बोलत जायचं. टाळकरी बिळकरी लक्ष द्या, नाही तर मी पुढे जीव काढायचा आणि तुम्ही मोबाईलांमध्ये बोटं घालीत बसायचं, बसायचं बोटं. आणि काय वाचायचं? शिळी गाभण आहे आणि बोकडं एक नाही. काय वाचायला? बोटं चालायचं, शिळी गाभण आहे आणि बोकडं एक नाही. काय मग शिळी गाभण राहिलं बोकडं ठेवून काय करायचं? ते तेच वाचायचं आणि ते तेच करायचं. एक कीर्तनातलं वाक्य माणसाचं जीवन बदलू शकतं. एक वाक्य जीवन बदलेल. अभंगाला सुरुवात आहे, फक्त फटाफटा बोलत जायचं. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे, गाथेतील आहे आणि उत्तर सुरू झालं. हा अभंग गाथ्यातील आहे पण नामपर आहे. सुरुवात करायची बारीक आहे का? सुखानं माझ्याकडे यावं पण येत नाही, दुःखानं माझ्याकडे येऊ नाही पण आल्याशिवाय राहत नाही. वाक्य फायनल करा. सुखानं माझ्याकडे यावं. आज शेवटच होतो काय, 2 मिनिटं तुम्हाला उभंच राहावं लागणार शेवटी. भावपूर्ण श्रद्धांजली. मी आलो इंदुरीकर. सुखानं यावं पण येत नाही, दुःखानं येऊ नाही पण आल्याशिवाय. हा आता फायनल झालं. आता ह्या मापात राहिले का कीर्तन कळलं. आता उत्तर ऐका. सुखानं यावं येत नाही, दुःखानं येऊ नये पण आल्याशिवाय राहत नाही. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, जगात सुख नाही का?
फायनल. सुख नाही का? आहे. सुख जर आहे, जर नाही आहेच. फायनल करा बरं का. सुख जर आहे, जर नाही आहे, तर सुख आहे तर आपल्याला का नाही? बारीक वाक्य कर, एक एक वाक्य फायनल करायचं. जगात सुख आहे, जगात सुख आहे पण आपल्याला नाही, याचा अर्थ जगात नाही का आपल्याला नाही? बस फिट बसला आता. आपल्याला सुख का नाही याचं उत्तर आहे का? एक, सुख नाही याचं एकमेव कारण ज्याच्या सुख आहे ते आपण करीत नाही. उत्तर ऐका, संसार करणं पराक्रम नाही. गाडी घेणं, बंगला बांधणं, धाबा टाकणं, बार टाकणं, पंप टाकणं, बायको करणं, पोरं पैदा करणं हा काही इतिहास नाही. मग ती काय नाविन्य गोष्ट नाहीये. जन्माला येऊन देवाचं भजन करणं हा पराक्रम आहे. संसार करणं काय पराक्रम आहे? बायको केली काय विशेष आहे? बायको केली, मुलगा झाला, केली म्हणलं होणारच ना, हे नवीन थोडंच. पण मुलगा झाला का लगेच अख्ख्या पाहुण्यांना, हॅलो मला मुलगा झाला, काय मिरवणूक काढायची का तुझी? का तुला मिरवायचं का? कोणाला जमलत नव्हतं का? तू एकटाच नर आहे का? अरे पागला, तुला एकच झालं एका वेळेस, बाकी प्राण्यांना पाच पाच होतात रंग बदलून, आणि तुला एकच झालं. पोरग पालथ पडायला लागलं का टेटसला, पोर उताना पडायला लागलं का टेटसला, पोर दात वासवायला लागलं का टेटसला, पोरग तुला हाणताना टेटसला ठेवी. संसार करणं संसार करणं पराक्रम नाहीये, संसारात परमार्थ करणं पराक्रम आहे. हो, वाढदिवस सगळे करतात, पण 10 दिवस कार्यक्रम ठेवून समाजातलं प्रेम प्रगट, हो ए समाजाचं प्रेम संपादन, ए ए कार्यक्रम 10 दिवस महोत्सव ठेवून ए ए ठेवून समाजाचं प्रेम संपादन करणं यालाच महोत्सव म्हणतात. आणि ही या महोत्सवाची श्रीमंती आहे. आणि शेवटी आपलं कीर्तन आहे म्हणलं सत्तार साहेबाला 100 वर्ष ब्याव नाही. आपलं कीर्तन जर वाढदिवसाला ठुलं तर माणूस 100 वर्ष जगतो. आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठुलं तर वर्षात दुसरा बंगला होतो. आपलं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठुलं तर वर्षात दुसरं दुकान होतं. आणि आपलं कीर्तन जर लग्नाला ठुलं बाकीचा विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. अभंगाला करायची सुरुवात. गायक वादक गुणीजन, गायक वादक गुणीजन, मंडपवाले, माईक सिस्टीमवाले, सगळ्या मंडळीला धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात. फक्त टच लागलाय तेवढा फीट सोडायचा. सुखानं यावं पण येत नाही, पण दुःखानं आल्याशिवाय राहत नाही. फायनल. आता एक एक वाक्य फायनल करायचं, फक्त टच मध्ये राहायचं. सुखाला का नाही तर आपल्याला ज्ञान नाही. फायनल झालं. कारण आपण ज्याच्या सुख शोधतो ते सुखच नाही. आपल्याकडे सुख काय, सुखाची व्याख्या काय माहिती का? कवडीचं काम न करणे आणि बोंबलत हिंडणे सुख. बापाची जमीन विकणे, बारीतली गाडी घेणे, धाब्यावर जेवणे, पांढरी केस काळी करणे, चांगल्या मिशा काढून टाकणे आणि बोंबलत हिंडणे सुखी. त्याच्या इतका दरिद्री माणूस एकही नाही. परत नीट ऐका, सुखाची व्याख्या ऐका. कामात भजन करतात ते सुख आहे. आता पुढचं ऐका, जी माणसं कामात भजन करतात ती सुखी आहे. पुढे सांगू, कर्म हीच देवाची पूजा आहे. चांगलं कर्म करा, देव भेटेल. बोंबलत हिंडणाऱ्याला देव भेटत नाही. उपास करणाऱ्याच्या खानदानी देव भेटत नाही. त्याला तर नाहीच, पण त्याच्या खानदानीला भेटत नाही. तुम्ही भेटत नाही. पण वव्या ऐकायच्या आणि पुढे चालायचं. वव्या नीट ऐका. तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रतनियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे, तुम्ही तीर्थाशी ना जावे. तुम्हाला बोंबलत हिंडायची गरज नाही. फक्त तुमचं कर्म प्रामाणिकपणे करा, देव त्याच्यात आहे. तुम्ही वादक आहात ना, इनामदारीने वाजवा. तुम्ही गायक आहात, इनामदारीने गायक करा. तुम्ही नोकरीला आहात, पगारावरच भागवा. वरच्या नादीला.